जय सियाराम. मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून, जी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेतून व संकल्पनेतून निघाली आहे. उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने. आणि आज आहे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा सलग सातवा दिवस. आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. जय सियाराम. दुपारच्या महाप्रसादासाठी ही वसुंधरा पायीदिंडी दुर्गामाता मंदिर, आठवडी बाजार, यवतमाळ या ठिकाणी थांबली होती. सर्व यात्रिकी व भाविक भक्त येथे महाप्रसाद घेऊन तृप्त झाले आणि अल्प विश्रांतीनंतर पुन्हा प्रवासासाठी सज्ज झाले. भक्तिभावाने विणलेल्या मनमोहक फुलांच्या माळा तोरणांनी सजलेल्या दिव्य रथामध्ये पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा विराजमान करण्यात आले व पुढील नियोजित मार्गावर वसुंधरा पायीदिंडीने प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
पायी चालणे म्हणजे आरोग्य आणि आनंदाचा सर्वात सोपा पण खात्रीशीर मंत्र. रोज काही अंतर चालल्याने शरीर तंदुरुस्त, मन हलके आणि विचार स्वच्छ होतात. प्रत्येक पाऊल जणू निसर्गाच्या मोकळ्या वातावरणातील श्वास वाटतो. हवा, झाडे, पक्ष्यांचे स्वर हे सगळं मनाला ताजेपणा देतं. पायी चालल्याने रक्ताभिसरण सुधारते, हृदयविकाराचा धोका कमी होतो, वजन नियंत्रित राहते. चालताना मनावरचा ताण आपोआप कमी होतो आणि मन प्रसन्न व ऊर्जावान बनते. आजच्या यंत्रयुगात पायी चालणे म्हणजे स्वतःला दिलेला थोडासा वेळ. हे फक्त अंतर कमी करत नाही, तर शरीर, मन आणि निसर्ग यांच्यात नवीन दुवा तयार करते. ही साधी सवय आरोग्य, शांती आणि दीर्घायुष्याचा पाया घालते.
आपल्याला पाहावयास मिळते की वसुंधरा पायीदिंडीतील यात्रिकी उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून श्री क्षेत्र मुख्यपीठ नाणीजधाम इथपर्यंतचे सुमारे एक हजार बावीस किलोमीटरचे अंतर पायी चालत गुरुनामात तल्लीन होऊन भक्तिरसाने चिंब न्हावून पुढे पुढे मार्गक्रमण करत आहेत. या पायीदिंडीतून चालल्याने फक्त शरीरालाच नव्हे तर मनाला देखील भक्तीचा व्यायाम घडतो. सतत गुरूंच्या नामात दंग राहिल्याने मन प्रसन्न होते. थोडक्यात काय तर वसुंधरा पायीदिंडी म्हणजे आरोग्य, अध्यात्म आणि समाजकार्य यांचा अद्वितीय संगम आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली
पर्यावरण संरक्षणाचा जागर करत मजल दरमजल करत निरंतर चालणारी ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचलेली आहे अमृत सेलिब्रेशन, आर्णी रोड, यवतमाळ या ठिकाणी. येथे सर्व यात्रिकी व भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्कृष्ट व्यवस्था केलेली आहे. अनिता अशोक बिरे या आजच्या अल्पोपहाराच्या अन्नदात्या आहेत. अतिशय सुंदर सेवा यांच्याकडून संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध चालणाऱ्या या दिंडीचे प्रत्येक पाऊल वसुंधरेच्या पवित्रतेला प्रणाम करणारे आहे. प्रत्येक स्वर पर्यावरण संवर्धनाची जागृती करणारा आहे. यातून समाजासमोर एक जिवंत संदेश उभा राहतो की वसुंधरेची सेवा हीच खरी साधना आहे. झाडांचे आणि पाण्याचे संवर्धन ह्याच खऱ्या हरित क्रांतीच्या या यज्ञकुंडातील आहुती आहेत. श्री क्षेत्र नाणीजधामकडे निघालेली ही वसुंधरा पायीदिंडी फक्त भक्तिमय यात्रा नाही, तर वसुंधरेच्या रक्षणासाठी एक जनजागृतीचा महामंगल सोहळा आहे. यात यात्रिकींच्या पावलांबरोबर प्रेम, करुणा आणि कृतज्ञतेची नादमधुर ध्वनी उमटत आहे. जणू ही निसर्गाला दिलेली प्रतिज्ञाच आहे की हे मातृवसुंधरे, तुझ्या रक्षणासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
जनजागृती करत पुढे पुढे सरसावणारी ही वसुंधरा पायीदिंडी जणू एका दिव्य प्रवासाची साक्ष देते. सकाळच्या मंगलमय वातावरणात निसर्गाच्या कुशीतून निघालेली ही पायीदिंडी दिवसभर वसुंधरा रक्षणाचा संदेश जनमानसात पोहोचवत भक्तिभावाने पावले टाकीत आहे. आता सायंकाळ झाली आणि सूर्य आपली रविकिरणांची शाल गुंडाळून पश्चिमेला विसावत आहे आणि आपली वसुंधरा पायीदिंडी सुद्धा मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच स्काय इंटरनॅशनल स्कूल किन्ही यवतमाळ येथे पोहोचली. मुक्कामाच्या ठिकाणी अतिशय जल्लोषात वाजत गाजत मंगलमय वातावरणात भाविक भक्त व कार्यकर्त्यांनी वसुंधरा पायीदिंडीचे स्वागत केले. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे सुवासिनी महिलांनी औक्षण केले व धूपदीपांच्या सुगंधात सकारात्मक दिव्य ऊर्जेमध्ये मंत्रघोषात पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना संतपीठावरती विराजमान करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. त्यानंतर लगेचच सांजारती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सर्व यात्रिकी व इतर भाविकांनी देखील महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते होते किशोर पिपळकर. त्याचबरोबर महाप्रसादामध्ये गोड पदार्थाचा देखील समावेश करण्यात आला होता आणि त्याचे अन्नदाते होते अनिल बापूराव उरकुडे. रात्री शेजारती करण्यात येईल आणि हे सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी एका नव्या ऊर्जेने, नव्या उत्साहाने या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊया. जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.